मित्रांनो, नुकतीच म्हाडाच्या पुणे मंडळाची जवळजवळ पाच हजार आठशे त्रेसष्ट घरांची सोडत निघालेली आहे. त्या घरांची लॉटरी जाहीर झालेली आहे आणि ज्या या लॉटरीमध्ये अनेक विजेत्यांच्या हक्काचं घराचं स्वप्न, स्वतःच्या घराचं स्वप्न हे पूर्ण झालेलं आहे किंवा पूर्ण होणार आहे. पण यावेळेस मात्र अनेक विजेत्यांना हाच प्रश्न पडला की ज्यांना ज्यांना दोन दोन तीन तीन ठिकाणी घरे लागलेली आहेत किंवा ज्यांना काही कारणास्तव घरे नाकार नाकारायची आहेत त्यांनी घरे सरेंडर कसे करावीत किंवा ज्यांना घरे घ्यायची त्यांनी घरे एक्सेप्ट कसे करावीत या संदर्भात अनेकांनी प्रश्न केले होते. तर आज आपण नेमका म्हाडाची घरे कशी सरेंडर करायची किंवा कशी एक्सेप्ट करायची या संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे R K property news. तर मित्रांनो, जी काही म्हाडाची कोक पुणे मंडळाची लॉटरी जाहीर झाली त्याच्यामध्ये अनेक विजेत्यांना घरे लागलेली आहेत. किंबहुना आता त्याच्यामध्ये जे कोणी विजेते सरेंडर करणार आहेत त्या सरेंडर होण्यामागे तीन ते चार कारणं मला दिसून आली. पहिलं महत्त्वाचं कारण मित्रांनो, अनेकांना दोन दोन तीन तीन ठिकाणी घरे लागलेली आहेत. किंबहुना त्यामध्ये सुद्धा पती आणि पत्नी हे वेगवेगळे अर्जदार असले तरी सुद्धा त्यांना सुद्धा दोन ठिकाणी वेगवेगळे घरे लागले असल्यामुळे त्यांना सुद्धा एक घर रद्द करावं लागणार आहे म्हाडाच्या नियमानुसार. म्हणून तुम्हाला कुठलं तरी एकच घर चॉईस करायचं आहे आणि तेच तुम्ही एक्सेप्ट करायचं आहे, बाकी सगळे तुम्हाला सरेंडर करायचे आहेत. दुसरी कारण आहेत महत्त्वाचे की अनेक जण साईटवर गेले, साईटवर जाऊन त्यांनी पाहणी केली. पूर्वी त्यांनी साईट व्हिजिट केली नव्हती, पण नंतर त्यांनी साईट व्हिजिट करून पाहणी केली तेव्हा त्यांना निदर्शनास आलं की लोकेशन प्रॉपर नाही आहे किंवा कनेक्टिव्हिटी प्रॉपर नाही आहे, मला हे लोकेशन आवडले नाही आहे आणि अशामुळे सुद्धा अनेक जण घरं सरेंडर करत आहेत. तिसरं, ज्या ज्या अर्जदारांनी अर्ज करे अर्ज करताना त्यांना वाटलं होतं की आपल्याला हे सगळं घर घेता येईल, पण अनेकांना मग पैशाची अडचण आहे किंवा होम लोनची अडचण होते किंवा अनेकांना ते भरणं शक्य होत नाही, त्याच्यामुळे सुद्धा आर्थिक बाबीमुळे सुद्धा अनेक जण हे घर सरेंडर करत असल्याचं दिसून येत आहे. आणि म्हणून चौथं कारण, अनेक जणांचे डॉक्युमेंटेशनमध्ये सुद्धा काही लॅप्स असू शकतात, काही कमतरता असू शकतात. म्हणजे अनेकांना घर असून सुद्धा त्यांनी अर्ज केलेले असतील किंवा पती आणि पत्नी दोघांपैकी एकाने उत्पन्न लपवलेलं असेल, असे काही प्रकरण असतील, त्याही केसमध्ये ही घरे सरेंडर करावी लागणार आहेत. आणि म्हणून आज नेमकं ही जे काही घरांचं सरेंडरची प्रक्रिया आहे ती नेमका कशी आहे हे पाहण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर मित्रांनो, जास्त उशीर न करता पाहूया नेमका म्हाडाच्या पुणे लॉटरीतील घरे सरेंडर किंवा ॲक्सेप्ट कशी करावी ती.
तर पहा मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला जे काही म्हाडाची जे काही मेन वेबसाईट आहे H T T P S hash slash housing dot MHADA dot G O V dot in याच्यावर जायचं आहे, जे आपल्याला माहिती असेल. ह्याच्यामध्ये गेल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे जे काही लॉग इन आहे ते लॉग इन लॉग इन करायचं आहे. तर पहा, पहिले तुम्ही लॉग इन करून घ्या, त्या ठिकाणी साइन इन करून घ्या. साइन इन करताना बघा तुम्हाला तुमचा पहिलं पासवर्ड जे काही आहे ते तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. तर तुम्ही पहा, मी पहिलं पासवर्ड एंटर करून घेतो. तुमचं log in I D enter झाल्याच्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही पासवर्ड आहे तो इथे एंटर करायचा आहे. एंटर केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला असं एक ओपन इंटरफरन्स ओपन होईल. हा इंटरफरन्स आहे, ओपन झाला आहे. तुम्हाला अप्लाय नाव वगैरे सगळं. इथे तुम्हाला काहीही करायचं नाही आहे. इथे तुम्हाला या साईडवर काहीच करायचं नाही. तुम्हाला जायचं आहे इकडे बाजूला जे काही थ्री डॉट्स आहेत तिथे जायचं आहे. माय ॲप्लिकेशन्समध्ये जायचं आहे. माय ॲप्लिकेशन्समध्ये गेल्यानंतर लॉटरी आणि जे काही पोस्ट लॉटरी आहे ते दोन ऑप्शन्स आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. आणि तुम्ही जिथे विनर ठरला ते विनरचं ते सगळं आपल्याला इथे डिटेल्स दिसणार आहे. तुम्ही पहा इथे building number D, flat number, इथे ॲक्सेप्टन्स पेंडिंग आहे, इथे दाखवत आहे ॲक्सेप्टन्स पेंडिंग आणि सरेंडर. जर तुम्हाला ॲक्सेप्ट करायचं असेल तर इथे ॲक्सेप्टवर क्लिक करा आणि पुढे इथे कन्फर्म करायचं आहे. इथे सिलेक्ट करून कन्फर्म करायचं आहे, पण आपल्याला इथे स कन्फर्म करायचं नाही आहे. आपल्याला काय करायचं आहे तर इथे आपल्याला कॅन्सल करायचं आहे. म्हणजे जे काही फ्लॅट आहे तो आपल्याला सरेंडर करायचा आहे. आता सरेंडर करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सरेंडर टेनमेंट्सवरती जायचं आहे. सरेंडर टेनमेंट्सवरती गेल्यावर तुम्ही पाहिजे सगळं तुमचे डिटेल दिसतील, ते सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला इथे सबमिटवरती क्लिक करायचं आहे आणि सबमिटवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमचा जे काही सरेंडर आहे तो फ्लॅट सरेंडर होणार आहे. बा are you sure you want to surrender application number dash dash dash, तर कन्फर्म करायचं आहे आणि कन्फर्म केल्यानंतरच तुम्हाला तो फ्लॅट सरेंडर केला जाईल. रिझन काय आहे तर रिझन तुम्ही तुम्हाला जे काही रिझन टाकायचे तुम्ही तुमच्या मनाने रिझन टाकू शकता. तर तुम्हाला जे जेन्युअल रिझन वाटतंय की लोकेशन प्रॉपर नाही, तुम्हाला काय आवडलं नाही, काय नाही, ते ते टाका आणि तुम्ही सबमिट करा. सबमिटवर क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला जे काही आहे ते ई साईन करायचं आहे. ई साईनसाठी तुम्हाला आधार कार्डचा जे काही नंबर आहे तो तुम्हाला व्हेरीफाय केला जाणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमचं जे काही सरेंडर प्रोसेस आहे ते तुम्ही पूर्ण करणार आहात. तर इथे मी ई साईनवरती क्लिक करतो. ई साईनला क्लिक केल्यानंतर जसं तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन करता जे काही ऑप्शन्स तुम्हाला आले होते तसेच ऑप्शन इथे तुम्हाला येणार आहे. तिथे तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. तर पहा मित्रांनो या ठिकाणी ओ टी पी आलेला आहे, जो काही तुमचा आधार कार्ड नंबर टाकून तुम्हाला ओ टी पी रिसीव्ह करायचा आहे. तर ओ टी पी आलेला मी ओ टी पी आल्यानंतर परफॉर्म ई साईनवर क्लिक करतो. परफॉर्म ई साईनला क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता पुढची जी काही प्रोसेस आहे तुम्ही तर एकंदरीत जे काही फ्लॅट सरेंडरची प्रक्रिया आहे ती पूर्ण होणार आहे, कारण तुमचं आधार व्हेरिफिकेशन इथे कंपल्सरी आहे, ते आवश्यक असणार आहे. त्याशिवाय तुमचं फ्लॅट सरेंडर किंवा ॲक्सेप्ट केला जाणार नाही. ॲक्सेप्ट करताना सुद्धा हीच प्रोसेस आहे आणि सरेंडर करताना सुद्धा सेम प्रोसेस तुम्हाला फॉलो करायची आहे. तर याच्यानंतर पहा मित्रांनो तुम्ही जे काही सरेंडर केलेलं आहे ड्रॉ विनर सरेंडर म्हणजे सरेंडर टेनमेंट, म्हणजे तुम्ही इथे सरेंडर झालेला आहे, तुमचा जे काही फ्लॅट आहे सरेंडर झालेला आहे. आता तुम्हाला सरेंडर लेटर तुम्हाला घ्यायचं आहे. इथे बघा तुम्ही काय आहे, तर हे आहे मित्रांनो सदनिका समर्पण पत्र, अर्थातच सरेंडर लेटर, जे तुम्ही या ठिकाणी म्हाडाला घर सरेंडर केल्याचं हे पत्र आहे. आणि याच्यानंतर तुमचं घर हे सरेंडर झालेलं आहे, यशस् यशस्वीरित्या तुम्ही हे घर तुमचं सरेंडर केलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ॲक्सेप्ट केलं असेल तर ॲक्सेप्टन्स पत्र मिळेल, सरेंडर केलं असेल तर सरेंडरचं पत्र तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे.
तर एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की नेमका ही घरे सरेंडर किंवा ॲक्सेप्ट कशी करायची आणि म्हणून ज्यांना ज्यांना ही घरे सरेंडर करायची त्यांनी ही प्रोसेस फॉलो करा, तुमची घरे सरेंडर होतील. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की सरेंडर केल्यानंतर ही याची अनामत रक्कम कधी मिळणार आहे, यासाठी मात्र तुम्हाला बराच काळ वाट पाहावी लागू शकते. यासाठी डेडलाईन नाही मित्रांनो. ज्यांना घरे लागलेली नाही आहेत, जे लॉटरीमध्ये यशस्वी ठरलेले नाही आहेत, त्यांचा अमाऊंट ही म्हाडाकडून देण्यास सुरुवात झालेली आहे किंवा रिटर्न्स करण्यास सुरुवात झालेली आहे, ती पुढील सात सात ते आठ दिवसात तुमच्या अकाउंटला जमा होईल. पण जे लोक घरं सरेंडर करतात त्यांना मात्र इथे एक महिना, दीड महिना, दोन महिने, तीन महिनेसुद्धा लागू शकतात. त्यासाठी तुम्हाला म्हाडाकडे पाठपुरावा करावा लागणार आहे की तुम्हाला अर्ज करावा लागेल, तुम्हाला पावत्या जोडाव्या लागतील आणि सांगावं लागेल मला माझी अमाऊंट परत द्या. सरेंडर केल्यानंतर तुम्ही पंधरा दिवस वाट बघा, पंधरा दिवसात पैसे नाही आले तर म्हाडाकडे तसं पत्र लिहा, मेल करा त्यांना आणि तुमची स्लिप, तुमचा ओळखपत्र त्यांना मेल करून सांगा की मी एवढी एवढी अनामत रक्कम भरली होती आणि त्याच्यात तुम्ही घर कॅन्सल केलं, तर जे काही तुमचं एक टक्का दोन टक्का रक्कम कापून बाकीचे जे काही पैसे आहेत ते तुम्हाला रिटर्न करणं आवश्यक आहे आणि ते रिटर्न होणार आहेत. पण मी सांगतो की थोडा त्याला जास्त वेळ लागू शकतो, कॉमन जे काही रिफंड आहे त्याच्यापेक्षा जास्त वेळ लागणार आहे. म्हणून ज्यांना घरी सरेंडर करायची तुम्ही सरेंडर करा आणि ही सगळी प्रोसेस जी काय ती फॉलो करा. एकंदरीत तुम्हाला समजलं असेल मित्रांनो की नेमका घरी सरेंडर किंवा ॲक्सेप्ट कशी करायची ती. आता पुढे वेटिंगवाल्यांना सुद्धा ही घरे जाणार आहेत, जे वेटिंगमध्ये त्यांना ही घरे मिळणार आहेत, जे सरेंडर होतील आणि त्याच्यानंतर पुन्हा त्यांच्याकडून डॉक्युमेंट्स मागवले जाणार आहेत. तर हे होतं मित्रांनो म्हाडाच्या पुणे पुणे लॉटरी संदर्भातलं महत्त्वाचं अपडेट जे आपल्यापर्यंत पोहोचवणं आम्हाला आवश्यक वाटलं. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.